राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या गोपीचंद पडळकर यांच्याविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्यावर गलिच्छ भाषेत बोलणाऱ्या भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा नोंद करून कारवाई करण्यात यावी, यासाठी ठाणे जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्षा विद्या वेखंडे यांच्या नेतृत्वात शहापूर येथे आंदोलन करण्यात आले. सामाजिक न्यायाचे जिल्हाध्यक्ष अविनाश थोरात, शहापूर तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे, मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक वाघचौडे, जिल्हा उपाध्यक्ष सोनू पडवळ, महिला जिल्हा कार्याध्यक्षा रंजिता दुपारे, मेहर आजबे, जिल्हा सरचिटणीस रमेश परटोळे, संघटक भाई तारमळे, शहापूर शहर अध्यक्ष सतीश पातकर, गुरुनाथ निमसे, विलास भावार्थे, प्रमोद घरत, जयश्री कोरडे, अर्चना हिवाळे, जयश्री बांगर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या आग्रही मागणीचे निवेदन शहापूर पोलीस ठाणे येथे देण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
जयंत पाटील साहेब यांच्याविषयी जे गोपीचंद पडळकर कोण आहेत ते त्यांनी जे घाणेरडे वक्तव्य केलं त्याचा निषेध म्हणून आज आमच्या तालुक्यातले, जिल्ह्यातले लोक आमच्या आज त्याचा निषेध करण्यासाठी इथे आलेले आहेत. आपण बघितलं की सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आपला. इतके वर्ष काँग्रेसनी सत्ता भोगली, पण अशा पद्धतीचं घाणेरडं वर्तन कधी कोणी कोणाला बोललेलं नव्हतं. आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय ठाकरे साहेब असतील, बाळासाहेब ठाकरे, हे पक्ष वेगळे वेगळे सतत त्यांच्या एकमेकाच्या विरोधात लढलेले, पण तरी देखील त्यांनी कधीच एकमेकाबद्दल असं घाणेरडं वक्तव्य केलेलं नव्हतं. चेष्टेमध्ये एकमेकाला काहीतरी बोलायचे मिश्किलपणे, पण असं घाणेरडं कोणाच्या बोलले नव्हते. आपण बघितलं की या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांनी महिलांचा सन्मान केला आहे. शिवाजी महाराजांना जेव्हा की खाली जे चालले एक मुसलमान महिला एक आणून साहेबांना शिवाजी महाराजांसमोर आणली, तर महाराजांनी तिचा सन्मान केला, तिची साडी चोळी देऊन सन्मान केला आणि तिला सन्मानाने घरी पाठवलं. पण आज या राज्यामध्ये काय चाललंय? आज या राज्यामध्ये चांगलं चांगलं आपण बघितलं की त्या पडळकर त्या असतील, कोण असतील, ते सगळे बीजेपीचे जे कोण कोण आहेत लोक, ते सगळे आपल्या नेत्यांच्या विरोधात बोलतात. मला असं वाटायला लागलं की हे विरोधात बोलणं कशासाठी, तर आपल्या लोकांच्या विरोधात बोललं की त्यांना पुढे तिथे चांगलं स्थान मिळत असेल पक्षामध्ये, म्हणून ते असं बोलत असेल असं वाटायला लागले आता. आणि त्याच्याकरता ते आपल्या पक्षातल्या नेत्यांचा वापर करत असतात. आपण बघितलं की शिवाजी महाराजांनी महिलांचा सन्मान केला, त्याच पद्धतीने आपल्या आदरणीय पवार साहेब देखील महिलांचा सन्मान करतात आणि त्या महिलांच्या सन्मान करतात. म्हणूनच आपल्याला बघितले आपण की प्रत्येक ठिकाणी महिलांना 50% आरक्षण दिले गेले आणि त्या आरक्षणाच्या माध्यमातून महिलांना खूप मोठ्या संख्येने पुढे आणले साहेबांनी. या अशा चांगल्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये ही असली घाणेरडी माणसं कुत्र्यासारखी भुंकत राहतात आणि ते कुत्रे भुंकतात आणि ते भुंकल्याला त्यांचे पक्ष काहीच करत नाही. तुम्हाला माहिती आहे की एकदा अजितदादा काहीतरी चुकीचं बोलले होते आणि तरी देखील पवार साहेबांनी लगेच अजितदादांना त्यावेळेस लगेच झापलं होतं की हे बोलणं चुकीचं आहे. आणि कोणी म्हणजे पक्षातलं कोणी जरी चुकीचं काही बोललं तर आमचे साहेब आम्हाला नेहमी सांगत असतात असं बोलायचं नाही. आपली प्रदेशाध्यक्ष, युवती प्रदेशाध्यक्ष कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये त्यावेळेस देखील साहेबांनी ती देखील मोदींना यांना त्यांना बोलली होती काय, त्यावेळेस देखील साहेबांनी तिला लगेच कार्यक्रमाच्या तिथे बोलून घेतलं जवळ आणि तिला सांगितलं की असं बोलायचं तुझी अवकात नाही आहे, तू खूप लहान आहेस, तुझ्यापेक्षा खूप मोठे आहेत आणि ते देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांना बोलायचा अधिकार तुला नाही. अशा सुसंस्कृत पक्षामध्ये आपण सगळेजण काम करतो आणि काम करत असताना आज बघितलं त्या दिवशी जितेंद्र आव्हाड साहेबांच्यावर पण हे करण्यासाठी माणसं आणली होती त्यांनी, त्या पडळकरनीच ना, त्यांची ते ह्याच्यात विधानभवनमध्ये. म्हणजे इतके इतके घाणेरडे लोक आहेत ते की त्यांना सरकार बसले म्हणजे आम्ही तिथले राजेच झालो, आमचं सगळं अधिकार तिथला आमचाच आहे असं समजून ते वागायला लागले. आणि त्या पद्धतीने ते आज त्यांनी जयंत पाटलांच्या म्हणजे डायरेक्ट बोलतोय खुशाल तो माणूस की या अपशब्द म्हणजे त्यांच्या आईवर आक्षेप घेतल्यासारखं झाला ना हा. मग एका आई.